काशी अयोध्या यात्रेतून पैलवान किरण साकोरे यांना जनतेचा उदंड आशीर्वाद लाभणार, प्रदीप विद्याधर कंद यांचा विश्वास. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या पैलवान किरण साकोरे यांनी हजारो भाविकांना Kashi विश्वनाथ व अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी घेऊन जाण्याचे अद्वितीय कार्य केले आहे. सेवाभावी वृत्ती असलेल्या साकोरे यांना जनतेचा उदंड आशीर्वाद लाभेल आणि त्यांची राजकीय स्वप्ने पूर्ण होतील असा विश्वास पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, पीडीसीसी बँकेचे संचालक व भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रदीप विद्याधर कंद यांनी यात्रेच्या प्रस्थान प्रसंगी व्यक्त केला. Pradip Dada Kand युवा मंच व पैलवान किरण साकोरे मित्र परिवार यांच्या वतीनं आयोजित काशी विश्वनाथ अयोध्या मोफत देवदर्शन यात्रेची पहिली रेल्वे पाच नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजता Pune हडपसर स्थानकावरून जय श्रीराम हर हर महादेवच्या घोषणात रवाना झाली. प्रदीप विद्याधर कंद यांच्या हस्ते पूजन करून हिंडा हिरवा झेंडा दाखवत यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार पैलवान किरण साकोरे, रवींद्र कंद, संजीवनी कापरे, मंदाकिनी साकोरे तसेच गटातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, संचालक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही यात्रा आमदार ज्ञानेश्वर कटके, जिल्हाध्यक्ष प्रदीप विद्याधर कंद, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष तथा भाजप क्रीडा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे, यशवंत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सुभाष जगताप, हवेली तालुका पंचायत समितीचे उपसभापती ज्ञानेश्वर वाळके, Pune हवेली कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती तथा संचालक रवींद्र कंद, जिल्हा परिषदेचे सदस्य शंकर भूमकर, हवेली पंचायत समितीचे उपसभापती संजीवनी कापरे आदींच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली.